हे बघा शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं काढणी चालू आहे प्लॉटची. अतिशय दर्जेदार. हे बघा, जवळपास 2 किलो 2.5 किलोचं एक एक पेंदा. हे संपूर्ण प्लॉट तुम्ही बघू शकता. वेचणी चालू आहे. हे बघा, ट्रॅक्टरचे तासं घातले. हे बघा कशा सुदृढ दर्जेदार शेंगा आहेत. हे बघा, माती खूप आहे कारण मोठा कंद असल्यामुळं. हे बघा, आणि विशेष म्हणजे कुठल्या प्रकारचं रोगराई नसली तेव्हाच अशा आपल्याला शेंगा आणि उत्पादन मिळत असते. हे बघा, याच्या मागं म्हणजे शेतकऱ्यानं घेतलेली मेहनत हे सुद्धा तितकीच महत्त्वाची, कारण बरेच शेतकरी वेळ चुकून आणि रोगराई जास्त वाढल्याच्या नंतरच प्रयत्न करतात आणि रोगराई घालवण्यात. पण हे शेतकरी सगळं आपण जसं नियोजन सांगतो, वातावरणातले बदल होऊन म्हणजे आता पुढे भविष्यामध्ये काय रोग येऊ शकतो या वातावरणामुळे, त्याचं आपण प्रिव्हेंटिव्ह नियोजन करतो आणि त्यामुळेच असं आपल्याला फळस्वरूप दर्जेदार असं उत्पादन हे बघा आलेलं आहे. हे बघा, प्रत्येक कंद जवळपास 2 किलो 2.5 किलो 3 किलोची झाली. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो वर्षभर प्लॉटला नियोजन दिलेलं आहे, आज त्या प्लॉटची काढणी चालू आहे. त्या प्लॉटला आपण व्हिजिट केलेली आहे. आपण पहिले शेतकऱ्याचा परिचय घेऊ. आपलं नाव सांगा.
बालाजी आत्माराम पवार.
आणि मोबाईल नंबर सांगा.
9146592012.
शेतकरी बंधूंनो, आपण या आज प्लॉटवर आलो आहेत. आपण शेतकऱ्याची विषयी प्रतिक्रिया विचारून घेऊ. कसं वाटते आपल्याला या वर्षीचं हळदीचं उत्पादन कसं वाटते?
एकरी 32 क्विंटलचा ॲव्हरेज येईल समजा.
एकरी कमीत कमी बेनं काढून 50 पोते बेनं काढून एका एकरमधून 32च्या वर ॲव्हरेज येईल.
कमीत कमी. बेन काढून 50 पोते, हो. हो, 32चा ॲव्हरेज. हो.
शेतकरी बंधूंनो, या वर्षीचं वातावरण जर बघितलं तर बहुतांश भागामध्ये यावर्षी हळदीला कंदकूच, कंदमाशी लागून खूप मोठ्या प्रमाणामध्ये करप्यानं खूप मोठ्या प्रमाणात घट झाली. जवळपास 70-80% हळदीच्या प्लॉटमध्ये नुकसान झाली. एवढ्या बिकट सुद्धा परिस्थिती हे बघा शेतकरी मित्रांनो, कशा सुदृढ अशा दर्जेदार शेंगा याच्यामधून तयार झाल्या आहे. याचं तुम्ही कुरकुमिंग सुद्धा बघू शकता, अतिशय दर्जेदार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा जर तुम्हाला दर्जेदार सुदृढ शेंगाचा जर प्लॉट आपल्या वावरामध्ये तयार जर झाला तर जनरली याच्यामधून जे घट आहे उत्पादनामध्ये ही खूप मोठ्या कमी प्रमाणामध्ये घट होते. आता जनरली आपले शेतकरी जे हळद काढतात त्याच्यामध्ये 15 ते 20 किलोच्या वर हळद आपली वाळून निघत नाही, पण ही शेंग जी आहे ते प्रति क्विंटल जवळपास 25, 27, 30 किलोपर्यंत सुद्धा याची वाळून शेंग आपल्याला मिळते. म्हणजे आपली उत्पादनात वाढ होण्यामागलं जे कारण आहे त्याच्या होणारी घट आणि अशा दर्जेदार मिळाले याच्यामधून शेंगाचं उत्पादन. दरवर्षीच शेतकरी चांगलं उत्पादन घेत असतात, पण यावर्षी एवढी रोगराई असून सुद्धा चांगलं त्यांनी उत्पादन घेतले. त्यामागं आपण जे वेळोवेळी यांना भेट देऊन केलेलं नियोजन आणि शेतकऱ्यांनी केलेली तंतोतंत मेहनत याच्या फलस्वरूप असा प्लॉट आपल्याला दिसत आहे. आता आपल्याला हे सगळं उत्पादन पाहून कसं समाधानकारक आहे का?
समाधान, समाधान.
समाधान आहे ना? म्हणजे यावर्षीचा भाव आणि पिकाचं उत्पादन तुम्हाला काय वाटते, शेती फायदेशीर आहे का?
फायदेशीर आहे.
हळदीची शेती फायदेशीर आहे ना?
नंबर एक.
ठीक आहे, धन्यवाद.